घराच्या सुखासाठी असं बाहेर जाऊन शिळे तुकडे मोडावं लागतात. मावस भावाकडे अंधेरीला जेवायला जायचं म्हणून निघालो तोवर हा मित्र भेटला, ज्याने माझ्यासोबत कोरोना काळात मुंबईत ड्युटी केलेली. मुंबई सेंट्रलला असतोय हा. मला काय लोकलची गर्दी सोसणार नाही म्हणून ह्यो स्वतः न्यायला मला आला. म्हणलं त्याच्या बाईकवरून तुम्हाला पण मुंबईचं दर्शन करून द्यावं. स्वप्नातल्या गाड्या आणि स्वप्नातल्या इमारती बघत बघत आम्ही निघालो घराच्या दिशेने अंधेरीला. क्रिकेट खेळताना भांडणं फक्त काय गावाकडेच नसतात, ही असे सिटीत पण असतात बघा. घरात मोठी मुलगी नसली की असं पोरांनाच कामं करायला लागतात. हा आमचा आद्विक. आणि ऑफिसला सुट्टी असली की असं बाबाला पण कामं करायला लागतात. वहिनीनी पापलेट आणि मांदेलीचा अप्रतिम स्वयंपाक केलेला. तब्बल 20 वर्षांनी एकत्र जेवत होतो आम्ही.
त्यांच्या रूमवर यांनी मासे आणलेले आहेत, गॅस आपला म्हणून मासे घेऊन आले. आता यांनी आम्हाला पापलेट खायला. आता जेवायला परत वहिनी थांबा म्हणल्या, तर नको आता.
जेवण झाल्यावर आम्ही गेलो मेट्रो स्टेशनला. तिकडे गर्दी कमी असेल म्हटलं, पण तिथं पण लोकल सारखीच गर्दी. भावानं मला त्रास होऊ नये म्हणून एसीचं तिकीट काढलं, कारण एसी गाडी झाली नाही. मग आम्ही गेलो दादरच्या स्टेशनच्या बाहेर. तिथनं मला म्हणला ह्या गर्दीत जायचं काय, आणि मला तो तिकडे घेऊन गेला. तर तिथला एक वेगळाच एक्सपिरियन्स होता. म्हणजे गर्दीत असणारी मुंबई खऱ्या अर्थानं दादरच्या ब्रिजखाली बघायला मिळते. तिथं मग जरा लस्सी प्यालो थोडा वेळ आणि जाता जाता बघायला मिळाली ही फळ आणि भाज्यांची बाजारपेठ.
दादरच्या गर्दीतून बाहेर पडल्या पडल्या मगाशी जी लेट गाडी होती AC ती आली आणि त्यात बसल्यावर भावाच्या चेहऱ्यावर एकदम आनंद आला, कारण पैसे फिटलेत.
फायनली मुंबई सेंट्रलच्या बस स्टॉपजवळ मला सोडून तो निघाला आपल्या परतीच्या दिशेने.